तुम्ही कायदा सुरक्षेचा प्रश्न तुम्ही करत आहे, तुम्ही करत आहे. तुमच्याजवळ परवानगी अमित शहाच्या सभेची
सर, मला बोलू द्या.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे?
सर, सदर परवानगी, सर, आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी कोणाची आहे?
मागे गेला.
आता काय आहे माझं म्हणणं सर, माझं म्हणणं माननीय गृहमंत्री,
परवानगी रद्द कशी झाली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून?
माननीय गृहमंत्री,
परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा
कायदा मान्य पाय लागू का तुमच्या? पाय लागू, पाय लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे.
आपण साहेब शांत व्हा, मी आपल्याला शांत व्हा सर, मला बोलू द्या.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी, सर, सदर परवानगी, सर, आपली परवानगी आतापर्यंत
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? तुम्ही करत आहे. तुमच्याजवळ परवानगी अमित शहाच्या सभेची परवानगी माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे साहेब,
सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण.
परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही तसं पत्र दिलंय, त्यांनी ते करत
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळ्यांना.
भाऊ, मी आपल्याला
वा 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 वा, माना लागेल.
सांगतो भाऊ, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी क्लासेस
हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब,
आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो असतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत काय?
भाऊ आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता?
परवानगी आहे ना. मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही.
मग आमची परवानगी असताना आम्हाला युगाने देत त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो
मी असं बोलणार नाही भाऊ.
असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा. म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही, असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ. मी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला जर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं.
कुठे परवानगी कुठे आहे?